राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आपण ऐकत आहोत परमपूज्य सद्गुरू श्री गोविंद अनंत उर्फ श्री मामा महाराज केळकर यांचं चरित्र. आता ऐकूया या चरित्राचा भाग दुसरा. इसवी सन एकोणीसशे तेरा साली श्री मामांना एक कन्या झाली, पण ती फार काळ राहिली नाही, लवकरच निवर्तली. याचं सौ इंदिरा मातांना फार दुःख झालं. सौ इंदिरा मातेंचे मामा श्री महादेव रानडे हे औरवाडच्या वजीरबाबांचे भक्त होते. त्यांनी ही घडलेली घटना श्री वजीरबाबांच्या कानावर घातली. तेव्हा वजीरबाबांनी एक खारीक महादेवरावांना दिली आणि ती खारीक प्रसाद म्हणून सौ इंदिरा मातेंना ग्रहण करण्यास सांगितली आणि म्हणाले, तिच्या पोटी महान विष्णुभक्त जन्माला येणार आहे, काळजी करू नकोस. त्याप्रमाणे सौ इंदिरा मातेनं खारीक ग्रहण केली. याच दरम्यान सौ इंदिरा मातेंना इसवी सन एकोणीसशे वीसच्या वैशाख महिन्यात श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांचा अनुग्रह प्राप्त झाला. सौ इंदिरा माता परत गर्भवती राहिल्या आणि त्या सहाव्या महिन्यात कुरुंदवाड इथं आपल्या माहेरी बाळंतपणासाठी गेल्या. सातव्या महिन्यात त्या प्रसूत झाल्या. श्रावण वद्य षष्ठी शके अठराशे बेचाळीस गुरुवार दिनांक सहा ऑगस्ट एकोणीसशे वीस या दिवशी त्यांना पुत्ररत्न झालं. विष्णू भक्त अवतीर्ण झाला. हे पुत्ररत्न म्हणजे श्री दासराम महाराज केळकर हे होत. इसवी सन एकोणीसशे चोवीस साली परमपूज्य सद्गुरू श्री तात्यासाहेब महाराजांनी महाप्रयाण केलं. श्री मामा हे माघ महिन्यातील वद्य पक्षात दासबोधाचं पारायण करीत असत. माघ वद्य प्रतिपदा इसवी सन एकोणीसशे चोवीस साली श्री मामांनी नित्य कीर्तन करण्यास प्रारंभ केला. या दिवशीच्या कीर्तनात फक्त एक श्रोता होता आणि तो म्हणजे श्री गोपाळराव रानडे. श्री गोपाळराव हे श्री मामांचे विद्यार्थी होते आणि या दिवशी श्री मामांनी रामकथा रस पी प्राण्या या श्री मध्व मुनीश्वरांच्या अभंगावर कीर्तन केलं आणि यातच सगळा कीर्तनाचा लेखाजोखा मांडला. दोन दिवसांनी म्हणजे माघ वद्य तृतीया इसवी सन एकोणीसशे चोवीस हा दिवस उजाडला. श्री मामा दासबोध पारायणाला बसले आणि बरोबर रात्री बारा वाजता साक्षात श्री तात्यासाहेब महाराज प्रकट झाले. श्री मामांनी त्यांना बसायला शालजोडी दिली.
आणि त्यावर श्री महाराज बसले आणि म्हणाले, बापूराव, तुमचं वाचन असंच पुढे सुरू राहू दे, मी बसून ऐकतो. त्याप्रमाणे श्री मामांनी त्यांच्यासमोर सातवा, आठवा, नववा असे तीन दशक वाचले. वाचन पूर्ण झाल्यावर श्री मामांनी श्री तात्यासाहेब महाराजांच्या चरणावर लोळण घेतली. हे बघून श्री तात्यासाहेब महाराज म्हणाले, बापूराव, काय इच्छा आहे? तेव्हा श्री मामा म्हणाले, महाराज, मी माघवद्य प्रतिपदेपासून कीर्तन करण्यास प्रारंभ केलाय. आपल्या नित्य कीर्तनाप्रमाणे माझ्याही हातून नित्य कीर्तन घडावं एवढीच इच्छा आहे. हे ऐकून श्री तात्यासाहेब महाराज म्हणाले, बापूराव, तुमचं हे कीर्तन माझ्याप्रमाणे अखंडत्वानं चालेल हा माझा आशीर्वाद दिला. आणि महाराज अदृश्य झाले. याप्रमाणे आमच्या श्री मामांनी अत्यंत निष्ठेनं आणि श्री तात्यासाहेब महाराजांची आज्ञा म्हणून अखंड अडतीस वर्ष कीर्तन केलं. कीर्तन हा श्री मामांचा प्राण होता. श्री मामांच्या अंगी मूलतःच नम्रता होती. नम्रतेचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे आमचे श्री मामा होते. अंगी नम्रता असणं हे पूर्ण स्थितीला पोहोचण्याचं कारण आहे. याप्रमाणे श्री मामा हे परमार्थात पूर्ण स्थितीला पोहोचले होते. साधनेबरोबरच कीर्तन आणि कीर्तनाबरोबरच साधन हे दोन्हीही त्यांनी साधलं म्हणून ते पूर्ण स्थितीला पोहोचले आणि याचा निर्वाळा बुधगावच्या श्री गुंडूबुवांनी दिला. कालांतराने श्री मामांना मधुमेहाचा विकार झाला, त्यामुळे प्रकृती थोडी क्षीण होऊ लागली. हा काळ साधारणतः एकोणीसशे साठचा होता. श्री मामांना पाठीच्या मणक्यातील क्षय झाला. त्यातच मामांना मूत्रपिंडात कॅन्सरची लक्षणं दिसू लागली. लोक मामांना विचारायचे की मामा, तुमची तब्येत कशी आहे? तेव्हा मामा म्हणायचे, जोपर्यंत माझं कीर्तन सुरू आहे तोपर्यंत चांगली आहे. श्री मामांच्या अशा विकल परिस्थितीत इसवी सन एकोणीसशे बासष्ट हे वर्ष आलं. दरवर्षी पौषामध्ये श्री तात्यासाहेबांच्या पुण्यतिथी पर्वकाळात कीर्तन असायचं. तसा तो उत्सव आला, पण तिथं जाऊन कीर्तन करणं मामांना अशक्य होतं. पण श्री गंगाधर काकांच्या असणाऱ्या अतिप्रेमामुळं गंगाधर काका घरी आले आणि म्हणाले, बापूराव, तुम्ही समाधीत आलं पाहिजे.
तुम्हाला अगदी फुलासारखं उचलून नेतो. तो षष्ठीचा दिवस होता. श्री गंगाधर काका, श्री सोनोपंत लागू, श्री शंकरराव ताम्हणकर इत्यादी मंडळी घरी आली आणि त्यांनी मामांना एका खुर्चीवर बसवलं आणि खुर्चीसह हनुमान समाधी मंदिरात गेले. तिथं गेल्यावर मामांनी कीर्तन सुरू केलं आणि तिथेच मामांना एक अभंग स्फुरला. अहो हनुमंत षष्ठी करती स्वानंदाची पुष्टी, षडैश्वर्य देऊन करीती भक्तांचे रक्षण, गोविंदासी नेमी आणती गंगाधर स्वामी. या अभंगावर श्री मामांनी कीर्तन केलं. यावेळी मामांचा चेहरा श्री तात्यासाहेब महाराजांसारखा काही जणांना दिसला. पौषानंतर माघ महिना उजाडला. एक वर्षापासून श्री मामा दररोज कीर्तनाची टिपणं काढत होते. शनिवार माघ शुद्ध सप्तमी आणि रविवार माघ शुद्ध अष्टमी या दोन दिवसांची टिपणं लिहून झाली. सोमवार माघ शुद्ध नवमीला कीर्तनासाठी हा अभंग सांगितला. मूळ स्वभाव गुरुनाम श्रीराम जय राम जय जय राम. अहंकाराच्या अभावे देव होशील स्वभावे, गोविंद म्हणे स्वस्वभाव जीवा सोडी रे अभाव. पण या अभंगाची टिपणं श्री मामांनी सांगितली नाहीत. तेव्हा तिथे कुमारी शरयू उपळावीकर होत्या, त्या टिपणं लिहायच्या आणि त्यांनी मामांना विचारलं, मामा या अभंगावरील टिपणं सांगा की. तेव्हा मामा म्हणाले, या अभंगाचं रामजी विवरण सांगेल. माघ शुद्ध अष्टमीला मामांना गादीवर बसून कीर्तन करता येईना, तेव्हा त्यांनी गादीवर झोपल्या स्थितीत कीर्तन केलं. माघ शुद्ध नवमीचा दिवस उजाडला. सकाळी सहा वाजता नाड्या सुटल्या होत्या. डॉक्टर तब्येत बघायला आले तेव्हा त्यांनी सांगितलं की बापूराव जास्तीत जास्त दुपारी दोन वाजेपर्यंत राहतील. पण सायंकाळचे पाच वाजले मात्र कीर्तनाची वेळ झाली म्हटल्यावर मामांनी मान वर केली आणि सगळ्यांना श्रीराम जय राम जय जय राम असं म्हणण्यास सांगितलं. श्री मामा इतक्या मोठ्यांदा म्हणाले की अंगणातील विहिरीपर्यंत बसलेल्या भक्तांना तो आवाज ऐकू आला. आणि श्रीराम जय राम जय जय राम हा कीर्तनातील शेवटचा संदेश दिला.
रात्री श्री दादा हे श्री मामांच्या जवळ बसूनच होते. श्री दादांनी श्री मामांचं मस्तक आपल्या मांडीवर घेतलं आणि रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटं झाली मात्र श्री मामांनी माघ शुद्ध नवमी शके अठराशे चौऱ्याऐंशी सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट या दिवशी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी महाप्रयाण केलं आणि ते श्री तात्यासाहेब महाराजांच्या स्वरूपात विलीन झाले. परमपूज्य सद्गुरू श्री गोविंद अनंत उर्फ श्री मामा महाराज केळकर यांच्या चरित्राचा हा होता भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.